इनड्राइव्ह ड्रायव्हर्सनं ड्रायव्हर ऑफ the मंथ मोहिमेत चांगली कामगिरी केली. 300पेक्षा अधिक राईड्स पूर्ण. सुपर मोबिलिटी ॲप इनड्राईव्हचं मुख्यालय माउंटन व्ह्यू, कॅलिफोर्निया इथे आहे. इनड्राईव्हनं अलीकडेच त्यांच्या ड्रायव्हर ऑफ the मंथ मोहिमेच्या विजेत्यांची घोषणा केली. ड्रायव्हर्सना शक्य तितक्या जास्त राईड्स घेण्यास प्रोत्साहित करण्यासाठी आणि सर्वोत्तम कामगिरी करणारा ड्रायव्हरचा किताब मिळवण्यासाठी भारतातील चार शहरांमध्ये हे आयोजन करण्यात आलं होतं. इनड्राइव ड्रायव्हर ऑफ द मंथ स्पर्धा दिल्ली, मुंबई, पुणे आणि कोलकाता येथे आयोजित करण्यात आली होती. कार, ऑटोरिक्षा आणि मोटो श्रेणीमध्ये 80 हजारहून अधिक चालक सहभागी झाले होते. जिंकण्यासाठी सहभागींना स्पर्धेच्या लँडिंग पृष्ठावर स्वतःची नोंदणी करणं आवश्यक होतं. पात्रतेचे निकष पूर्ण केला पाहिजेत आणि महिन्यात सर्वाधिक राईड्स घेणं आवश्यक होतं. आज इनड्राईव्ह संघाने विजेत्यांची घोषणा केली, ज्यात दिल्ली एनसीआरमधील 60 विजेते, मुंबईतील 50 विजेते, कोलकाता येथील 40 विजेते आणि पुण्यातील 20 विजेते यांचा समावेश होता.
Yeah, my name is Sergey Kadrutsky. I'm a driver acquisition team leader for South Asia with inDrive. And this is one of a number of events of this kind that we run all around India currently. And it's just one way for us to not only incentivize drivers to take more rides, but also is a great way to say thank you to all the drivers for what they do, because we at inDrive understand that drivers are the backbone of this company, are the backbone of this economy, and it's thanks to the drivers that we can succeed in India. And so it's just one way to say thank you. Now, inDrive in 2024 sees India as one of the key markets, which means we are going full speed and we are going to bring more and more activities of this type. And so I should say that all drivers should stay online and try and take as many rides as possible, because any time those rides can turn into some really great prizes.
Hindi.
नहीं, टोटल विनर बता दो.
24. नमस्कार.
हाँ, ओके, रोल.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र पगारे आहे. मी इनड्राईव्हमध्ये ड्रायव्हर ॲक्विजिशन स्पेशलिस्ट आहे. आज इनड्राईव्ह एक इंटरनॅशनल कंपनी आहे. ती भारताव्यतिरिक्त 48 देशांमध्ये काम करते आणि 700पेक्षा अधिक शहरांमध्ये काम करते. आम्ही काही महिन्यांपूर्वी बक्षिसे वाटली आहेत, ज्याच्यामध्ये दोन बाईक आणि 22 मोबाईल आहेत. पूर्ण भारतामध्ये आम्ही 9पेक्षा जास्त बाईक आणि 170पेक्षा जास्त मोबाईल दिलेले आहेत. हा जो बक्षीस समारंभ आम्ही इव्हेंट आम्ही जो आणलेला आहे, त्याच्यामागे सर्व महत्त्वाचं कारण हे आहे की जे ड्रायव्हर्स आमच्यासोबत सुरुवातीपासून आमच्याशी निगडीत आहेत, आज त्यांच्यामुळे कंपनी खूप चांगल्या पद्धतीने ग्रो झालेली आहे आणि आम्ही अशीच अपेक्षा करतो की ड्रायव्हर लोकांनी चालवत राहावं आणि त्याच्यामुळे आपले जेवढे पॅसेंजर्स आहेत त्यांना सुद्धा खूप फायदा मिळणार आहे. जे काही आता सध्या मार्केटमध्ये भाडे आहे, त्याला जर तुम्ही इनड्राईव्हमध्ये कम्पेअर कराल तर इनड्राईव्ह जे आहे पॅसेंजर्सना स्वतःचं भाडं ऑफर करण्याची एक नवीन मुभा देत आहे. त्यामुळे त्यांना स्वस्तात राईड्स मिळतात आणि आमचं जे फीज आहे ती पुण्यामध्ये काही नसल्यामुळे ड्रायव्हर्सचं अर्निंग सुद्धा खूप वाढलेलं आहे.